श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. डिसेंबर महिना चालू होऊन दोन ते तीन दिवस झाले होते, पण पान चेंज करायचं लक्षातच नाही, म्हणून ते चेंज करून घेतले आणि दुपारचे चार वाजले होते म्हणून चहाही ठेवून घेतला अगोदर. आणि चहा म्हणजे माझं एनर्जी ड्रिंक आहे. दुपारी चहा घेतल्याशिवाय मला पुढची काय काही कामं करावी ती कामेच करू वाटत नाही. असो चहा घेतला आणि मी आज बनवणार होते शेंगदाणा आणि तिळीचे लाडू, म्हणजे एकत्र करून. सध्या माझ्या रक्षिकाला स्वीट खाण्याचं खूप क्रेविंग होतात, तर तिला साखरेचे किंवा बाहेरचे बिस्किट कॅडबरी देण्यापेक्षा म्हटलं हे लाडू ऑप्शन म्हणून बेस्ट आहेत. मी थोडी तीळ भाजून घेतली आणि त्यात थोडे काजू बदामही घालणार आहे. मोस्ट ऑफ ते असे काजू बदाम खात नाही म्हणून म्हटलं याच्यातच ते घालावे. तीळ आणि शेंगदाणा लाडू तीळ आणि शेंगदाण्याचे लाडू मुलांच्या हाडांसाठी चांगले असतात आणि शिवाय पौष्टिकही असतात. मुलांच्या हाडं याच्याने मजबूत होतात असं मी एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं. तर शेंगदाणे ना मी अगोदरच भाजून घेतले होते आणि साफ करून ठेवले होते, कारण रक्षिका झोपली होती. ती जर जागी राहिली असती तर ती म्हटली असती आणि मम्मा मीच तुला साफ करून देते, म्हणून म्हटलं तिला कशाला कामाला लावायचं, तर मीच ते काम अगोदर करून घेतलं. त्यानंतर मी गूळ बारीक केला आणि बघा आमच्या रक्षिकाची इतकी मध्ये मध्ये असते ना, म्हणजे तिला प्रत्येक माझ्या कामामध्ये हेल्प करायची असते. असो बाकी मी गूळ छान बारीक करून घेतला, कारण मिक्सरमध्ये तो हवा तसा बारीक होत नाही, तर मी त्याला चाकूनेच बारीक करून घेते. आणि मी हे एका भांड्यामध्ये फिरवणार आहे. तर ती तिचं म्हणणं होतं की तू ट्रॉलीच लावू नको, तर मी शेंगदाणे सगळंच तीळ शेंगदाणे आणि काजू बदाम एकत्र केले आणि ते एकत्रच दळून घेतलं. बघा थोडं जाडसरच ठेवलं आहे. आणि त्यानंतर मी गूळ घातला. जर सोबत गूळ घातला असता तर शेंगदाणे आणि तीळ त्या गुळाला चिटकते आणि हवं तसं बारीक होत नाही, म्हणून मग मी ते अगोदर बारीक केलं आणि मगच गूळ घातला. त्या माझं सगळंच बारीक करून झालं होतं. आता मी लाडू वळून घेते. हे बघा असं इतका हिच्यामध्ये मी बारीक केलेलं. त्यानंतर मी शेंग गावरानी तूप घेतलं. तुम्हाला जर गावरानी तूप घालायचं नसेल तर तुम्ही खजूरही टाकू शकतात, पण मी ऑलरेडी गूळ घेतला आहे आणि खजूर म्हटलं खूप गोड होईल म्हणून मग मी गावरानी तूप घालणार आहे. तर असं दाबून बघायचं, जर लाडू वळले तर तुमच्या हिशोबाने गावरानी तूप बस झालं. आणि बघा मी लाडू वळत होती आणि आमच्या मॅडमचा काय पराक्रम चालला होता. तिला जर असं करू दिलं तरच माझे पुढचे कामं होतात, नाहीतर माझे कामं होणे अशक्यच आहे. आणि ती झोपलेली असेल तेवढेच मी व्यवस्थित कामं करू शकते. हे तर इथं पसारा केलेलाच होता आणि तुम्हाला दाखवते, चला बघा कुठं अजून काय काय ठेवून आली. तर हॉलमध्येही बघा टी व्ही युनिटवर सगळे कप पसरवून ठेवलेले होते.
चला तर मी आता हे पटपट आवरून घेते. मी सगळे खालचे भांडे वगैरे सगळं आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर हे लाडू वळले. तिची माझ्या साईडला चालूच होतं आणि ती झोपेतून उठली होती तर ते ब्लँकेट वगैरे तसंच राहिलं होतं आवरायचं, तर मी अगोदर ते आवरून घेते. आणि आता ती खूप मला त्रास देत होती घरात, म्हणून म्हटलं तिला थोडं बाहेर घेऊन जावं. तर मी बाहेर जायची तयारी केली. मी ड्रेस वगैरे चेंज केला आणि आता रक्षिकाला थोडं बाहेर फिरवून आणते. गार्डनला गेल्यावरती छान खेळते आणि थोडी फ्रेशही होते. मग घरी आल्यावर थोडी थकते तर थोडे बसते ती. मग माझे संध्याकाळचे परत रात्रीचे स्वयंपाकाचेही थोडे कामं होऊन जातात. आम्ही छान फिरून घरी आलो आणि साडेसहा सातच्या दरम्यान आम्ही घरी आलो होतो. घरी आलो आणि मस्त देवा देवाजवळ दिवा लावला आणि स्वामींना धूप ओवाळून घेतला. तर असा होता आमचा दिवस. Thank you.